एकदम परिचित आहे. हा माणसाचं परिस्थिती एकदम हालाकीची आहे. तरी हा माणूस इथं उपोषणासाठी सर्वांसाठी एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणासाठी इथं झोपलेले आणि या उपोषणासाठी बसलेले. हे बघा किती लोक इथं बघा, फक्त दोनशे लोक आहेत इथं, बाकीचे कुठे आहेत?
मी माझा तोच प्रश्न आहे. आपण जे मी नेहमी म्हणतो ना एक लाख चौतीस हजार एक लाख चौतीस हजार आहेत का खरंच एवढे, का बोगस आहेत? बिळात घुसलेले बसले खेकडे असतील ते बरोबर.
माझं फक्त एकच म्हणणं आहे, एक लाख चौतीस हजार मधनं फक्त जे खरोखर आहेत ते फक्त पन्नास हजार असतील ज्यांनी खरोखर काम केलेलं आहे आणि जे आपल्याला आपल्यासाठी म्हणजे प्रशिक्षणासाठी फक्त पन्नास हजार आहेत आपल्या, म्हणजे मी खरोखर सांगतो सरकारला फक्त आपल्याला एकच विनंती आहे, जे खरे असतील ज्यांनी खरोखर आपल्या आस्थापनावर काम केलं असेल त्यांनाच नोकरी द्या. हे जे बाकीचे आहेत ना, बाकीचे एकदम काहीच कामाचे नाही आहेत, वशिलावाले आहेत किंवा त्यांचं काकांची कॉलेज, त्यांच्या काकांची शाळा, हेच आहेत ते.
आता अभिलाल
आपल्या सगळ्यात मेन मागणी म्हणजे एकच आहे. हे बघा, आम्ही पाण्यात भिजून आलोय इथं दारांसाठी, पाच दिवसासाठी आम्ही रोज येतोय. आपली फक्त एकच मागणी आहे, काय, ज्या व्यक्तींना सत्यता गरज आहे त्या व्यक्तींनाच न्याय द्या. इथं मी खरंच आबिला दादा, इथं फक्त माझं माहितीनुसार मी सांगतो, फक्त पन्नास टक्के लोक असे आहेत दादा की त्या लोकांना खरोखर गरज आहे, बाकीचे आहेत ना फ्रॉड आहेत. सरकारला आपण सगळ्यांना द्यायची काही गरज नाहीये, सगळ्यांना काही घेणं देणं नाहीये, फक्त आप आपल्यासाठी जे झटतायत, जे लढतायत त्यांनाच आपल्याला न्याय द्यायचा आहे.
अभिलाल दादाची तब्येत सध्या कशी आहे आणि ते उपोषण मागे घ्यायला तयार आहेत का?
अभिलाल दादा काय उठत उठत पण नाही अभिलाल दादा, उठलं जात नाही. आता मी उठवत होतो अभिलाल दादांना, थांबा मी उठवतो.
उपोषण मागे घ्यायला तयार आहेत का दादा?
हे बघा,
तिथे सरकारी डॉक्टरांची कुमक आहे की नाही?
मी काय म्हणतो, तो सगळे सगळ्यांचा विषय एकच आहे, फक्त जे खरोखर आहेत ते इथं बसले बघा.
बरोबर, त्यांना न्याय भेटला पाहिजे, बरोबर आहे. कारण की उद्या जर सरकारनं म्हटलं परमनंट करतो तर
सरकारला फक्त एकच सांगायचं, एक लाख चौतीस जणांना नका द्या न्याय. म्हणजे खरे खरे लोक आहेत ना,
त्यांना भेटला पाहिजे.
बंद करा हो. जे खरे लोक आहेत त्यांना न्याय द्या, आमची फक्त तेवढी इच्छा आहे.
बरोबर. काही आणखी प्रशिक्षक
पंचवीस तारखेपासून हा माणसाने अन्नत्याग केलेला आहे बघा, त्याच्या चेहऱ्याकडे बघा.
हे बघा, या माणसाला जर काही झालं तर मग महाराष्ट्र पेटला, गावेगाव सिगरेट टाकतो डायरेक्ट. बर का भाऊ, फक्त आमचं एकच मत आहे, सगळ्यांना देऊ नका, बाकीच्यांना गरज नाही, बाकीचे फ्रॉड आहेत. पण सरकारला आपल्याला फक्त एकच सांगायचं की जे खरोखर आहेत आणि जे खरोखर त्यांना गरज आहे त्यांनाच द्या, बाकीच्यांसाठी आपण पण लढू नका. अभिलाल दादांनी पण सांगितलंय बाकीच्यांसाठी लढू नका, जे आपल्याला सपोर्ट करताय जे खरोखर म्हणजे I think पन्नास हजार प्रशिक्षणार्थी असतील त्यांनाच गरज आहे, बाकीच्यांना काही गरज नाही. आणि बाकीचे ते सरकारने सांगितलेलं आहे
सर्वांसाठी
सर्वांसाठी नाही आहे अभिलाल दादा,
सर्वांसाठी
सर्वांसाठी लढाई.
बाकीचे फ्रॉड आहेत,
अरे हा.
सर्वांसाठी लढा.
सर्वांसाठी लढाई आहे आमचा. अभिलाल दादा एवढं मोठं मन आहे की त्यांना इथं सगळे सपोर्ट करत नाही, तरी अभिलाल दादा काय म्हणताय, सगळ्यांसाठी लढाई आहे.
सर्वांसाठी लढा. सर्व धर्म समभाव. देशातले साडेतीन कोटी
आमच्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
सर्व धर्म समभाव.
जो जे वांछिल तो ते लावो, ज्याला जे जे पाहिजे ते ते मिळावं, अशी अतिशय मोठी उदात्त भावना ठेवून माझ्यासोबत ते आहेत त्यांच्यासाठी तर मी लढतोयच, परंतु जे माझ्यासोबत नाहीत, मी असं म्हटलं दादांना की बा जे घरी घरात बसले त्यांच्यासाठी कशाला लढायचं, पण अभिलाल दादा म्हणतात
कोणी साथ देऊ ना देऊ.
हा.
की नाही, हा सर्व धर्म समभाव लढा आहे, आपला लढा हा सर्वांसाठी आहे.
घरात बसले
तर अतिशय मनानं जरी आर्थिक परिस्थितीनं गरीब असेल माणसाची, परंतु मनानं प्रचंड श्रीमंत असलेला माणूस आहे.
हे सर्व सर्व
बोला अभिलाल दादा.
सर्व धर्म समभाव. मी साडेतीन कोटी तरुणांना प्रधानमंत्र्यांनी शब्द दिला, तो पूर्ण.